नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज चालू आहे नांगरट. आपण आगळा वेळा विषय घेऊन आलो आहे नांगरट. नांगरट कशा प्रकारे केली जाते आणि हे ट्रॅक्टरचे मालक बाळासाहेब पवार यांच्या जाऊन तोंडून जाणून घेऊ कसे असते.
मी बाळासाहेब पवार बोलतोय, पारगाव. आपला जॉन डिअर त्रेपन्न हा ट्रॅक्टर आहे आणि त्याच्याबरोबर लिमकनची डबल फाळी पलटी आहे. त्यानं भरपूर खोल नांगरट होते आणि त्याचबरोबर जुळून सुद्धा नांगरट होते अगदी. हे तुम्हाला समोर दिसतच आहे. समोर बघा तुम्ही कसं नांगरट चाललेलं आहे.
हे रान क- कोणत्याही प्रकारचं असलं तरी अं, रान फुटतंय.
कोण हा कोणत्याही प्रकारचं रान फुटतंय ना, काय अडचण येत नाही.
हे-
ट्रॅक्टरला पण ताकद भरपूर आहे, पंचावन्न एच पी ट्रॅक्टर आहे आणि लिमकनची पलटी आहे. या लिमकनची पलटी नांगरटीमध्ये आपल्या ह्याच्यात देशात एक नंबरला चाललेली आहे सध्या. या पलटीसारखी नांगरट कुठलीच पलटी करू शकत नाही. म्हणजे हा दावा आहे.
हे- म्हणजे ही अं, किती इंचापर्यंत खाली लागते पलटी?
तुम्हाला जेवढं पाहिजे, काय काय लोक म्हणतात आम्हाला बाद झालं, खाली लावायचं, खूप खोल नको, एवढं लागू शकतं खाली.
हा.
ते आता तुम्हाला समोर दिसतंय, तुम्ही आजपर्यंत नांगरला असेल आणि आता आपलं लिमकन चालू आहे नांगरट.
हे हा, बरोबर.
तुम्ही खाली मागं बघू शकताय, तुम्हाला समोरच रिझल्ट आहे तो.
बरोबर. मित्रांनो, अं, एकदम अं, व्यवस्थित पद्धतीने नांगरट होत आहे आणि अं, एकदम खोल रान, एकदम अं, काळवट रान आहे आहे, तरीही अं, नांगरट हा उत्कृष्ट पद्धतीने होते. या तुम्ही ट्रॅक्टर घेतल्यापासून अं, हीच पलटी आहे का दुसरी पलटी होती काय?
नाही नाही, हीच पलटी आहे. आम्ही घेताना ब्रँड घेतला होता असा, जेणेकरून शेतकऱ्यांचं काम एक नंबर व्हावं.
मग आपल्या आपला दर कसा आहे अं, नांगरटीचा?
दर अडीच हजार रुपये एकर आहे, दोन हजार पाचशे रुपये चाळीस गुंठ्यासाठी.
तर अं, आपल्या जर कुणाला नांगरट करायची असेल तर नंबर आपला?
माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चौतीस वीस अठ्ठ्याऐंशी, गाव पारगाव.
मित्रांनो, आपण हा मित्रांनो आपण पाहू शकता अं, कशा प्रकारे नांगरट केली जाते आणि अं, एकदम उत्कृष्ट पद्धतीने नांगरट होते.